सर, मी इथे आज बघते आहे, शेलूमध्ये खूपच बिकट अवस्था आहे. हे नाल्या वगैरे आहेत, गटारं आहेत, तर तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे? जे आधीचे नगरसेवक येऊन गेले त्यांनी या सुखसुविधा तुम्हाला दिल्या नाहीत का?
नाही दिल्या. आमचं हे स्वामी विवेकानंद नगर आहे, कॉलेज ग्राउंड जवळ, मीनाक्षी चौकीच्या पाठीमागचा एरिया आहे. पण गेले 5 वर्ष, म्हणजे आता इलेक्शन झाले 10 वर्ष, जवळपास 10 वर्ष तिकडल्या पण नाल्या झाल्या नाही आणि ह्या साईडचा पण नाल्या झाल्या नाही. हे फक्त लोकांना आपलं आपलं वैयक्तिक करून घेतलेलं आहे. जे त्यांनी झापे टाकलेलेच नाही, हे वैयक्तिक करून घेतलेले आहेत.
कॉलेज नाव काय सर या?
हे स्वामी विवेकानंद नगर, मीनाक्षीच्या पाठीमागची गल्ली.
या अगोदरचे नगरसेवक येऊन गेले, त्यांनी त्यांचं काय म्हणणं आहे?
ते निवडून आले, पण ते नंतर मग तिकडच गेले. मग ते निवडून आले त्या आलेच नाही, ते नुसते निवडून आले फक्त.
तुम्ही याच्यावर काय ॲक्शन घेतला नाही का?
काय घेणार लक्ष? नगरसेवकच इकडे येत नाही तर काय करा?
तुम्ही त्यांना विजय करून दिलं, तुम्ही त्यांना निवडून दिलं, मग तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी
हो, वारंवार पाठपुरावा केला पण लक्ष दिलं नाही कोणी इकडे.
नगरसेवक हा तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी असतो.
हो, पहा ना, तुम्हीच पहा ना, तुम्ही बघा ना, या काय बघा, दाखवा त्यांना हे.